नमस्कार.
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 नाव अमित जगदाळे, Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar या कंपनीची औषधं आपण विजय रांजणे सर आपले आहेत फाउंडर मेंबर, त्यांच्या माध्यमातून वांगी गावामध्ये दिले होते. तर आपण त्यांची मुलाखत घेत आहोत. आज तारीख किती आहे सर? राणे
26.
राणे साहेब, घ्या की मुलाखत.
नमस्कार, माझं नाव विजय रांजणे, नेक्सस फाउंडर. तर आपण शेतकऱ्यांचे स्वतःचे अनुभव स्वतःचे अनुभव त्यांच्या तोंडूनच ऐकू, ते मुलाखत देतील आपल्याला.
हात सोडा.
सर.
नाव सांगा.
नाव माझं विजय बाळा सूर्यवंशी, राहणार वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
बरं, आपण नेक्सस रिव्होल्युशनचं प्रोडक्ट कुठल्या पिकासाठी वापरलं?
टॅमॅटोसाठी पण वापरलं आहे, हे बिनीसाठी पण वापरलेलं आहे.
बीन्ससाठी पण वापरलं. ही बीन्सची लागण कधीची आहे?
बिनीची लागण सरासरी आज नोव्हेंबरची 5 तारीख आहे.
5 नोव्हेंबरची आहे. बरं, किती क्षेत्र आहे बीन्सच्या लागणीचं?
बिनीची लागण आहे 10 गुंठ आहे.
10 गुंठ आहे. किती तोडे झाले आत्तापर्यंत?
तोडे आत्ता 4 ते 5 तोड झाले आत्तापर्यंत.
4 ते 5 तोडे झाले. 5 तोड्यामध्ये माल किती निघाला?
आत्तापर्यंत 2.25 टन माल निघाला या.
2.25 टन माल निघालाय.
माल निघाला.
बरं, ह्या जो माल निघाला हे ॲव्हरेज कसं झालं आजपर्यंतच्या ह्याच्यामध्ये? रेकॉर्ड आहे का?
पहिला असं ॲव्हरेज निघत नव्हतं. आता हे तुमचं नेक्सस प्रोडक्ट वापरलं आहे ना, तेव्हापासून हे शेंगाची बिशी लांबी बिंबी आहे ना अशी एक नंबर लांबी झालेली आहे.
पहिलं निघत नव्हतं. बरं. हां. बरं.
आणि एक फुलकळी म्हणा, सेटिंग म्हणा, भरपूर झालेलं आहे ह्याला.
फुलकळी सेटिंग भरपूर झालं.
हां, भरपूर आहे.
किती फवारणी केल्या या प्लॉटसाठी?
तशा 2 फवारण्यानं 2 आळून झाले त्या.
2 आळवणी 2 फवारण्या. अजून इतरत्र काय औषधं वापरली?
इतर काय मग हे नागाळीचं आळीसाठी, करप्यासाठी, एवढंच.
हां. हां, एवढंच. बाकी बाकीचं काही नाही.
बाकीच नाही काय.
म्हणजे टॉनिक म्हणून फक्त एक PGR म्हणून शनी फक्त नेक्सस रिव्होल्युशनचं प्रोडक्ट वापरलं आणि एवढा जबरदस्त रिझल्ट तुम्हाला मिळाला आहे. आज ह्याच्या अगोदर पण तुम्ही बीन्स करायचा, त्या बीन्सला 10 गुंठ्यात सरासरी किती माल निघायचा तुमचा?
पहिला बिझनेस करत होतो ना मी, असा अवरेज निघत नव्हतं.
बर.
10 टनाला पहिल्या तोड्याला 200-150 किलोच्या मापात निघायचं.
हां, निघायचा. ह्या नेक्सस प्रोडक्ट वापरल्यानंतर किती ॲव्हरेज निघालं तुम्हाला? पहिल्या तोड्याला किती निघालं?
पहिल्या तोड्याला 2.5 किलो निघाला.
250 टन, 250 किलो.
हां, आणि 250 किलो.
दुसऱ्या?
आणि दुसऱ्याला सरी 500-550 किलोच्या मापात 3 ते 4 तोड झाले ते.
बर, झाले. म्हणजे आत्तापर्यंत 2 टन प्लस माल तुमचा 2 टनाच्या वर निघालेला आहे.
हो, 2 टनाच्या वरच निघालेला माल.
अजून किती माल निघाला अशी गॅरंटी आहे तुम्हाला?
अजून 2 टन माल निघाला.
अजून 2 टन माल निघेल.
<clears throat> 2 टन निघाला.
बरं, 10 गुंठे क्षेत्रामध्ये आज जवळपास 4 टनापर्यंत बीन्स जाईल आपला, बरोबर?
4 टन.
एवढा ॲव्हरेज कधी बघायला मिळालं होतं याच्या अगोदर?
नाही. नाही, कधीच नाही ऊस काढल्यावर.
म्हणजे आमचे शेतकरी मुलाखत बघतायत, त्यांना तुमचा काय सल्ला असेल की नेक्सस प्रोडक्टविषयी काय सल्ला असेल तुमचा?
नेक्सस प्रोडक्ट हे एक अवश्य तुमचा एक नंबर आहे. पहिला असा रिझल्ट आपला आलाच नाही. हे तुमचं वापरल्यापासून रिझल्ट एक नंबर आहे याला.
रिझल्ट एक नंबर आहे.
एक नंबर रिझल्ट आहे.
बरं, अजून काय तुम्हाला वाटतंय पिकामध्ये काय बदल झाला?
पिकामध्ये बदल म्हणजे शेंगाचे लांबी आहे म्हणा, फुल सेटिंग भरपूर आहे.
हं.
<clears throat> फुटवा भरपूर भरपूर आहे.
बर, म्हणजे या बीन्ससाठी जी फूट पाहिजे होती आणि जी सेटिंगचं पाहिजे होतं ते चांगल्या पद्धतीनं झालं.
हां, फुटवा भरपूर आहे.
फुटवा भरपूर आहे. बरं, आज तारीख, आज आपण व्हिडिओ बनवतोय, आजची तारीख काय?
आज 26 जानेवारी आज.
26 जानेवारी 2025. तुमचे हे लागण कधीचे आहे म्हटलं?
5 नोव्हेंबर.
नोव्हेंबर 5 नोव्हेंबर लागणार.
5 नोव्हेंबरची लागण आहे. बरं, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.